नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या सोबत आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संस्थेचे सर्व निर्देशक काळजीपूर्वक पहा. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करू. Staar Surgical Company ticker S T A. Data वापरून पुनरावलोकन केले गेले चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Staar Surgical Co उपवर्गातील आहे. मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स छत्तीस कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी अंतिम निर्णय पाहू. कंपनीसाठी एकूण निकाल आहे उणे दहा पैकी चार गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर तीन पूर्णांक आठ गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटमध्ये आम्ही पाहू एकूण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक सात पॉइंट्स आहे. वजा रेटिंग विरुद्ध चार गुण STAAR Surgical Company. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे STAAR Surgical Co आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स STAAR Surgical Co वजा सव्वीस पूर्णांक पाच टक्केची गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे सात पूर्णांक आठ टक्के. कंपनीचे बाजार भांडवल STAAR Surgical Company point चार अब्ज मूल्य आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल चारशे त्र्याहत्तर डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर चौतीस सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकशे सत्तावीस अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा STAAR Surgical Co उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक दोन नऊ पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक दोन सहा पाच टक्के आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. संस्थेचे कर्ज शून्य डॉलर चार सेंट अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या बारा टक्के आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीच्या बाजारभाव आणि कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. सत्तावन्न पूर्णांक तीनच्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे पंच्याण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे अकरा डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा किंमत ते विक्री गुणोत्तर सहा पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोनशे वीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिनॅलिटी उणे बेचाळीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गात सरासरी नऊ पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक चार दोन सात टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा पंचेचाळीस टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम एक हजार एकशे चोपन्न हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार सहाशे अडुसष्ट हजार डॉलर्स. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे प्रमाण वजा आहे अठ्याहत्तर पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरीसह पॉइंट एक हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण एक लाख पंच्याऐंशी हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे बारा हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण तेरा पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक आठ टक्के.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंच्याऐंशी टक्के पातळी दाखवते. STAAR Surgical Co. उपवर्गासाठी रसी पातळी चौदा त्रेपन्न टक्के आहे. कंपनीचे सध्याचे स्टॉक मूल्य अंदाजे पॉइंट दोन आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे तेवीस डॉलर अठ्ठावीस सेंट आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून STAAR Surgical Company स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर अठ्ठावीस डॉलर एकवीस सेंट वर घसरणीवर व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने खराब आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या एकोणीस पूर्णांक सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस छत्तीस पूर्णांक सात दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्यापाराच्या निकालांवर आधारित डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर जी एन ई मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.